नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर मग मित्रांनो, काय चाललंय तुमचं? माझं तर काही नाही बाबा, मला आता युट्यूबवर काही भेटत नाहीये, काही नाही. खूप ग्रोथ कमी होत आहे माझी, वॉच टाइम कमी झालेला आहे. तर कसं आहे ना, अं, आपण लोकांना सपोर्ट करतो आणि लोक लोक आपल्याला बिलकुल सपोर्ट करत नाही. अं, तर काय करावं मला काही कळत नाहीये की काय करू काय नाही. अं, वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ बनवायला बघते, कॉमेडी कंटेंट पण घेते, पण वेळ कमी असल्यामुळे ना मला तेवढा वेळ पण मिळत नाही. भरपूर काही गोष्टी अशा आहेत ज्याच्यामुळे ना मी म- पूर्ण बनवू शकत नाही. अं, तर माझा म्हणजे कोणी सपोर्ट पण करत नाही मला. मी सपोर्ट करते ना, भरपूर लोकांना सपोर्ट करते, पण ते लोकांना माझी कमेंट अवॉइड करतात, माझा सपोर्ट अवॉइड करतात. आणि मग आपण जर म्हटलं की आम्हाला पण सपोर्ट करावं थोडंसं, तर कोणी सपोर्ट करणार नाही. आज ना एवढी मानसिकता बदलून गेली आहे लोकांची की बिलकुलच काही नाही. आपलंच पोट भरायचं बघतात, दुसऱ्यांचं काहीच नसतं. आपण त्यांना आपल्या जवळचं मानतो, आपण त्यांना सपोर्ट करतो, पण ते लोक आपल्याला अनफॉलो पण करतात, अनसबस्क्राईब करतात. म्हणजे आप- लोकांना आपलं काहीच घेणं देणं नसतं. तर अं, कसं आहे की मी आता ठरवलंय की मी पण आता लोकांना सपोर्ट करणार नाही. मी किती सपोर्ट केला ना तरी लोक काही आपल्याला सपोर्ट करणार नाहीये. खूप मतलबी दुनिया आहे आणि या मतलबी दुनियेमध्ये आपण टिकणार असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायचीच नाही. आपल्याला जसं करायचं ना तसंच मी करणार आहे. कारण मी खूपदा ट्राय करते, खूपदा मी असं म्हणजे करते. आपण कसं आहे, आपण लोकांना समजून घेतो पण लोक आपल्याला समजून घेत नाही. आणि मग त्याच्यामुळे काय होतं ना की अं, आपलं पण मूड डिस्कस होऊन जातं. कारण लोक जर त्यांच्या प्रगती करण्यासाठी येतात ना, तर आपल्याला वाटतं की आपणही काही करावं म्हणून थोडंफार. तर असं असतं मित्रांनो, तर लोक खूपच स्वार्थी असतात. आपण त्यांना आपलं जवळचं समजून मी कसं आहे सपोर्ट करतो. तर असं असते मित्रांनो, काय असते, खरं ते दुनिया नाहीये. खरं पाहिलं तर खूप खोटी खोटे खोटारडे लोक आहेत, खूप खूप. अं, आपलं एक ध्येय असते की नाही यार, आपण काहीतरी केलं पाहिजे चांगलं, लोकांना सपोर्ट केला पाहिजे, लोक समोर गेले पाहिजे, त्यांच्या मागून आपण गेलो पाहिजे. पण ते फक्त आपलं पोट भरायचं फक्त, दुसऱ्यांना काही घेणं देणं नसतं त्यांना. खूप स्वार्थी लोक असतात. मला तर इतका आता इतका राग येतोय ना ह्या लोकांचा, ज्या लोकांना मी सपोर्ट करते ना त्याच लोकांचा मला सपोर्ट म्हणजे सपोर्ट करायला कंटाळा येतोय. कारण ते लोक माझ्या व्हिडिओला बघत सुद्धा नाहीत. हा, लाईव्ह तर सोडा सोडा, पण माझ्या व्हिडिओला बघत सुद्धा नाहीत. अं, मग काय करणार आहे तुम्ही सांगा ना. आपण जेवढं सपोर्ट लोकांचा लोकांना करतो, आपल्याला वाटतं की आपल्याला सपोर्ट केला पाहिजे ना. आपण एकदम होप नाही ठेवत ना, एकदम आशा नाही ठेवत. त्याला दोन वेळेतून एका तरी व्हिडिओला करायला पाहिजे ना, दिवसातून एक तरी कमेंट करायला पाहिजे. लोक ते लोक रिकामी नाहीत तर मग आपण रिकामी असतो का लोकांना कमेंट वगैरे करायला? नाही ना. पण आपणही वेळात वेळ काढून त्यांना आपण कमेंट करतो, लाईक करतो, सगळ्यांना सपोर्ट करतो. मग ते असं का बरं म्हणजे स्वतः विसरतात की नाही गड्या, आपल्याला पण कोणाला तर सपोर्ट करायचा वगैरे वगैरे. काही ना होत असं ते. मला तर बाबा ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, असं झालंय माझं आता. ही जी वाटीची जी दुनिया आहे ना, ती माझ्या काही कामाची नाही, असं झालंय मला आता. तर काय करावं देवा भगवंता, मला काही कळना काय करावं काय नाही. तुम्हीच आता काहीतरी उपाय सांगा मला, मी काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, हे की नाही. आणि लाईव्ह घेतलं की लोक वाईट कमेंट करतात, खूप वाईट कमेंट करतात, ठीक आहे. आणि येणार येतात आणि पटकन जातात, लाईक केलं की चालले जातात. आपणच त्यांच्या लाईव्ह मध्ये भरपूर बसतो, हाय ताई, हॅलो ताई, हाय दादा, हॅलो दादा, इकडच्या तिकडच्या गोष्टी काढत बसतो. पण आपल्या लाईव्ह मध्ये येऊन आपल्या लाईव्ह मध्ये कोणी दोन शब्द बोलणार सुद्धा नाही. हाय ताई, नमस्कार ताई, लाईक डन केला ताई, जेवल्या का ताई, झालं का ताई, ओके ताई, बाय ताई, बस झालं, एवढं बोललं की झालं. आपण बसतो तिथे पालारा पालत बसतो त्यांच्या लाईव्ह मध्ये. खरी गोष्ट आहे ना, काय ना, खरी गोष्ट आहे ना ही. तर <laughs> तर बघा तुम्हाला काय वाटतं, मला सपोर्ट करायचा आहे किंवा नाही आहे, तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतात की नाही पोहोचतात. माझ्यापर्यंत पोहोचतात, जसं मला व्हिडिओ दिसला तशी मी लाईक कमेंट करते. पण माझे व्हिडिओ ना काय करतात, स्किप करतात ते लोक, स्किप करतात. मी सर्वांच्या नोटिफिकेशन जे आहेत ना ते मी ऑफ ऑन करून ऑन करून ठेवलेले आहेत, ठीक आहे, ऑल करून ठेवलेलं आहे. आणि लोकांनी माझा ऑल नाही ऑन नाही काय नाही, सबस्क्राईब केलेलं सुद्धा अनसबस्क्राईब केलेलं आहे मला. मग काय करणार आहे मी? मला आता एकदम म्हणजे नकोच होते, नको ही नाती मला, नाती ज्योती मतलबाची आणि स्वार्थी नाती नकोच बाबा. कसं आहे ना, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाहीतर नका करू. आता तर मी कोणाला सपोर्टच करणार नाहीये. जे मला सपोर्ट करतील ना त्यांनाच माझा सपोर्ट मिळेल. आणि कसं आहे, लोकांना कितीही करा ना, लोकांना नाव नसतं काही नसतं. तर मित्रांनो असं आहे, तर म्हणते ना, अं, बरं जाऊ दे, आता मला काही मन आठवत नाहीये जे असेल ते. पण जाता जाता एक म्हणेल, तुम्हाला जर मला सपोर्ट तुम्हाला जर मला सपोर्ट करायचा नसेल तर करू नका, माझाही सपोर्ट तुम्हाला भेटणार नाहीये. तर असेल जैसे को तैसा. हम्म काय म्हणताय, बरोबर आहे ना माझं? जर माझं बरोबर असेल तर एक कमेंट होऊन जाऊ दे तुमची, ठीक आहे. चला मग, जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, ठीक आहे. चला भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.